वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इगतपुरी तहसील कार्यालयात घोटी येथील संजयनगर येथील स्थानिक छत्तीस कुटुंबियांचं लवकरात लवकर पुनर्वसन होण्यासाठी रहिवाशांनी इगतपुरी तहसीलदार अभिजित बारवकर यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा करून आपल्याला योग्य तो न्याय मिळवून पक्क्या स्वरूपाचे घर मिळावीत यासाठी निवेदन दिलंय. निवेदन देतेवेळी स्थानिक पदाधिकारी तसंच रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी मिलिंद शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं.
तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि आमची मागणी हीच आहे की गेल्या चाळीस वर्षापासून घोटीच्या संजयनगरमध्ये हे पस्तीस कुटुंब राहतात, तर त्या कुटुंबांना शासनाने र- जो प्राधिकरणाचा रस्ता चाललेला आहे शासना पुनर्वसन म्हणून त्यांना अ, कुठंतरी घोटीच्या गावठाणामध्ये जागा द्यावी, एवढीच आमची शासनाकडे विनंती आहे.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.